नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनातील जे अभिवाचन मी करतोय त्यातील आज हा 10वा भाग. न्यू इंग्लिश स्कुल या शालेय शिक्षणातील प्रकरण चालू आहे, तेच पुढे चालू आहे. विविध उपक्रम. 5वी ते 7वीमध्ये माझा अभ्यास साधारण बरा होता. अ आणि ब अशा दोन तुकड्या गुणात्मक असत. त्यातील अ तुकडीत माझा नंबर 10च्या आत असायचा. अभ्यास करणे किंवा मार्क ज्यादा मिळवणे अशा तऱ्हेची जाणीवच तेव्हा फारशी नव्हती. शिवाय घरीही आमच्या शिक्षणाची जबाबदारी, वह्या पुस्तके अभ्यास करतोय ना, ही सर्व आईचीच होती. आणि तिचे मत अभ्यासाबरोबर खेळ, व्यायाम व इतर ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांनी भाग घेऊन त्यांचे व्यक्तिमत्व चौरस घडले पाहिजे असे होते. त्यामुळे आजच्याप्रमाणे तेव्हा घरूनही पहिला नंबर आलाच पाहिजे असा दाट्या नव्हता. बहुकांचा संबंध महिनाअखेरीस आणि परीक्षा झाल्यानंतर प्रगती पुस्तकावर सही घेण्यापुरताच येई. त्यावेळी हजेरी पूर्ण भरली आहे ना, आणि वर्गशिक्षकांचा शेरा काय आहे ते पाहत. त्या शेऱ्यामध्ये अभ्यास आणि वर्तणूक असे दोन कॉलम असत. त्यामध्ये नेहमी अभ्यास बरा आणि वर्तणूक चांगली असा शेरा असे. त्यामुळे त्यांची सही घेण्यास अडचण येत नसे. बहुकांना व्यवसाय आणि इतर सार्वजनिक कामांच्या व्यापामुळे वेळही नसे. सही करताना ते फक्त अभ्यास ठीक चालला आहे ना एवढाच प्रश्न विचारी. त्याला मान डोलावली की प्रश्न संपला. फक्त 7वीत मी गणितात नापास झालो तेव्हा त्यांचे बोलणे ऐकावे लागले. माझ्या पहिलीपासून शिक्षण संपेपर्यंतच्या काळातील तो एकमेव अपवादात्मक अनुभव. तो वगळता त्यांनी कधीही फार चौकशी केली नाही आणि कधी उत्तम यश मिळवले ते फारसे कौतुकही केले नाही. ते सर्व दायित्व शेवटपर्यंत आईनेच सांभाळले. आई प्रगतीपुस्तक बारकाईने पाहत असे, प्रश्न विचारत असे आणि वेळप्रसंगी रागावत असे. माझे कोण मित्र आहेत यावर तिचे लक्ष असे. तेव्हा मित्रांनी एकमेकांच्या घरी जाणे कॉमन होते. आमच्या घरी जात पात धर्म पाळला यातला फरक पाळला जायचा नाही. त्यामुळे बागवान, मोहिते, माळी, देशपांडे अशी घरी सर्व मित्रांच्या वागण्या बोलण्या अशी सर्व मित्रमंडळी घरी येत, त्यांच्या वागण्या बोलण्यावर ते लक्ष असे. त्यावरून मलाही वेगळी दृष्टी आली व आयुष्यात मीही खूप चांगले मित्र जोडू शकलो, मैत्री जपू शकलो. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तेव्हाचे वातावरण उपक्रमशील होते. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देण्याबरोबरच त्यांची सर्वांगीण प्रगती कशी होईल याकडेही मुख्याध्यापक जे. के. रानडे व इतर सर यांचे जाणीवपूर्वक लक्ष असे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे बँड पथक, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्तलिखित आणि छोट्या मोठ्या सहली हे चालत असे. वाई धोम मेणवली, कृष्णा कोयना प्रीतिसंघ ओगले काच कारखाना कराड, औंधचे म्युझियम अशा एक एक दिवसाच्या सहली असत. त्याशिवाय श्रावणी सोमवारी चालत यवतेश्वर, शनिवारी जरंडा, नवरात्रात अजिंक्यतारावर मंगळाई देवी अशाही सहली जात.
आई मला आग्रहाने प्रत्येक सहलीस पाठवत असे. तेव्हा त्याचे महत्त्व समजले नाही, पण त्यामुळे त्या वयापासूनच नियमितपणा, वाहनात चढणे उतरणे, पैशाचे व्यवहार, लोकांशी कसे बोलावे आणि वागावे याचे ज्ञान आपोआप येत गेले. त्याशिवाय चार माणसात राहताना आपल्या स्वभावाला आणि सवयींनाही थोडी मुरड घालावी लागते, सर्वांशी जमवून घ्यावे लागते, याचेही बाळकडू आपोआप मिळत गेले. स्वभावाचे कंगोरे सहजपणे झिजत गेले. हे तिचे ऋण मोठे झाल्यावर मला सतत जाणवत राहिले. अशा सहलीपैकी कायम लक्षात राहणारी सहल होती दिल्लीची. 1958 साली रेल्वेने विद्यार्थ्यांसाठी काही खास सवलती दिल्या होत्या, त्यामुळे शाळेने ही सहल ठेवली होती. हरिद्वार, ऋषिकेश, दिल्ली, आग्रा, ग्वाल्हेर, काशी, प्रयाग व जबलपूर अशी 22 दिवसांची ट्रीप फक्त 80 रुपयात होती. मात्र ती सहल डिसेंबर 58मध्ये असल्याने फक्त 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश होता. SSC ही महत्त्वाची परीक्षा मार्चमध्ये असल्याने 11वीच्या मुलांना प्रवेश नव्हता. म्हणजे मी 11वीत असल्यामुळे सहलीला जाऊ शकत नव्हतो. मी ही माहिती आईला सांगितल्यावर ती म्हणाली, का तू जायला हवेस, त्यातून तू शिकशील व पाढे होईल. एवढे म्हणून ती थांबली नाही, तर मुख्याध्यापकांना भेटली व सांगितले की अभ्यासाची जबाबदारी आमची, पण त्याला सहलीला प्रवेश द्या व त्यांचा होकार मिळवला. आमचा सर्व प्रवास रिझर्वेशनशिवाय आणि थर्ड क्लासनेच होता. बजेट 80 रुपयातच बसवायचे होते, पण सोमण सर व भिडे सर यांनी परफेक्ट आखणी केली. उल्हास पाठकला आम्हा 32 मुलांचा लीडर बनवले. प्रत्येक वेळी गाडी येण्यापूर्वी प्लॅटफॉर्मवर तयार राहायचे आणि गाडी येताच आपापले सामान घेऊन समोरच्या डब्यात घुसायचे. जागा मिळेल तिथे बसू, तर कधी कधी उभ्याने प्रवास करायचा. रात्री पॅसेजमध्ये पथारी पसरायची. सकाळी झटपट रेल्वेत प्रातर्विधी उरकायचे. आपले स्टेशन आले की बरोबर उतरायचे. या सगळ्यात आम्ही मुले तयार झालो. मुक्काम बहुधा एखाद्या शाळेत वा धर्मशाळेत असायचा, तिथे जुळवून घ्यायचे. मिळेल तिथे जेवण व जे मिळेल ते जेवण आनंदाने करायचे, तर कधी रेल्वे प्लॅटफॉर्म बसून सागपुडीत भागवायचे. सायकल रिक्षा, बसमध्ये सांभाळून प्रवास करायचा. हे सर्व ट्रेनिंग उत्तम मिळाले आणि या सगळ्यांनी आनंदही मिळाला. सर्वत्र स्थळदर्शन उत्तम झाले. दिल्लीत पंतप्रधान जवाहरलाल नेहरू व राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनाही भेटता आले. या ट्रीपमध्ये 11वीतील मी एकटा होतो, पण 10वीतील अभयसिंहराजे भोसले, इक्बाल बागवान, भास्कर लिमये, उल्हास आठवले, सरपोतदार, प्रभाकर परांजपे असे अनेक जण होते. आणि कुटुंबाचा मोठेपणा बाजूला ठेवून ते सर्व साधेपणाने आनंद उपभोगत होते. या ट्रीपच्या अनुभवामुळे आपोआप प्रवास कसा करायचा, त्रास मानायचा नाही, अडचणी आनंदाने सोसायच्या आणि सगळ्यातून आनंद शोधायचा हे ज्ञान मिळून मी समृद्ध झालो.
पुढील आयुष्यात देश परदेशात खूप प्रवास केला आणि त्याचा आनंदही मिळवला. त्या सगळ्याचे मूळ या ट्रीपमध्ये आहे. सोमण व भिडे सरांनी केवळ शंकर गुरव या एका शिपायाच्या मदतीने हे सर्व कसे मॅनेज केले असेल याचे आता आश्चर्य वाटते. आणि ते करताना त्यांनी आम्हा मुलांना एकत्र ठेवले होते हे विषय. मी तर त्या दोघांचा सदैव ऋणी आहे. सातवी पास झाल्यावर आठवीत प्रवेश करताना आयुष्याची दिशा ठरवण्याची वेळ आली. न्यू इंग्लिशमध्ये पूर्वीपासून आठवीत संस्कृत व इतिहास सोडून टेक्निकल विषय घेण्याची सवय होती. ज्या विद्यार्थ्यांना पुढे इंजिनिअरिंगला जायचे असेल ते विद्यार्थी टेक्निकल घेत. त्यांची स्वतंत्र तुकडी असे व मशीन ड्रॉइंग, मशिनिंग वगैरे विषय असत. शिवाय आठवड्यातून एक दिवस टेक्निकल स्कूलमध्ये प्रॅक्टिकल अनुभव घ्यावा लागे. 11वीपर्यंत हे विषय तयार होऊन त्यासह SSC बोर्डाची परीक्षा पास झाल्यावर इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल किंवा पुढे इंटर सायन्सनंतर BEला प्रवेश घेताना हे प्राधान्य असे. 1995 साली जेव्हा मी आठवीत गेलो त्या वर्षापासून आमच्या शाळेत कॉमर्स विषयाचीही स्वतंत्र तुकडी आणि अभ्यासक्रम सुरू करण्यात आला. त्यामध्ये आठवी ते 11वीपर्यंत टायपिंग, शॉर्टहँड, कॉमर्स आणि अकाउंटन्सी हे विषय शिकवले जाणार होते. भाऊकाका इन्कमटॅक्स सल्लागार म्हणून व्यवसाय करीत असल्याने आणि मी मोठा मुलगा असल्याने स्वाभाविकच मी तो व्यवसाय पुढे चालू ठेवा अशी त्यांची रास्त अपेक्षा होती. त्या काळात तुला काय शिकायचे किंवा तुझा काय कल आहे असे विचारायची पद्धत नव्हतीच आणि असती तरीही घरातील वातावरण, येणाऱ्या जाणाऱ्या व्यापाऱ्यांशी आलेला संबंध यामुळे माझ्याही मनात तेव्हाच्या अल्पबुद्धीनुसार इंजिनिअरिंग किंवा मेडिकलला जाण्याऐवजी कॉमर्सकडे जाण्याचा कल होता. त्यामुळे आठवीला नवीनच सुरू झालेल्या कॉमर्स शाखेच्या क तुकडीमध्ये मी प्रवेश घेतला आणि माझ्या आयुष्याची दिशासुद्धा तिथेच निश्चित झाली. आज इथेच थांबूया आपण. पुढचा भाग पुढच्या भागामध्ये पुढचा मजकूर. तोपर्यंत नमस्कार.